पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील दाट लोकवस्तीचं ठिकाण असलेल्या आंबेडकरनगर येथे गेल्या काही दिवसांपूर्वी वन विभागाचे अधिकारी आले होते व त्यांनी आमच्याकडे सदरची जागा फॉरेस्टची फॉरेस्टची असल्याने सदरचं या ठिकाणी असणारं अतिक्रमण आम्ही का काढू नये म्हणून या ठिकाणच्या नागरिकांना सुनावलं होतं. या ठिकाणी फॉरेस्ट असल्याबाबत या तालुक्यातील एका बुरसटलेल्या व कमी विचार असलेल्या नेत्यानं तक्रार केली होती. त्या संदर्भात या ठिकाणच्या काही पदाधिकाऱ्यांनी व विविध संघटनेच्या नेत्यांनी नामदार देशाचे मंत्री नामदार रामदासजी आठवले व जिल्ह्याचे कलेक्टर कुमार आशीर्वाद साहेब यांच्याशी भेट घेऊन याबाबत निवेदनं दिली होती.
आंबेडकर नगरमधील जे आत्ता जी परिस्थिती आहे, अ, वन विभागाचे असं अ, येऊन घरं बाबा तुम्ही काढा असे जे प प्रत्येक नागरिकाला त्यांनी बोलले, सगळे भयभीत झालेले आहेत.
बर.
तर आता आमचे प ग्रामपंचायतीला प्रत्येक कुटुंबाचं म्हणजे प्रत्येक घराचे अटला नोंदी आहेत. तर या भोगवटदार आहेत, काय मालकी
नोंदी म्हणजे काय मालकी हक्काचे आहेत का भोगोडदार? काय मालकी हक्काचे?
काय मालकी हक्काचे आहे.
मालकी हक्काचे आहेत. अशा नागरी सुविधा तिथं रस्ता आहे, पा नळ आहे, लाईट आहे, सगळं आहे.
नागरिक सुद्धा तिथं वापर,
दलित वस्तीतनं कामं झाली.
घरकुल योजना पण.
ग घरकुल योजना तिथं राबली मोठ्या प्रमाणात आणि ग्रामपंचायतीनं चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. प अगोदरही केले, इथं पुढे बी ग्रामपंचायत सहकार्य करणार आहे. तर आमचं एकच मत आहे की बाबा आम्हालाही आम्ही आठवले साहेबांकडे सुद्धा मागणी केली की आमचं जे हे ब राहतं घर आहे ते आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावं. आम्हाला इथून पुढं कुठल्याही म्हणजे वन विभाग वगैरे फॉरेस्ट असा काय दगा होऊ नये अशी आमची विनंती आहे.
आपलं काय मत आहे आंबेडकर नगरच्या संदर्भात जे अतिक्रमणाचा प्रश्न गाजतो गेल्या चार पाच दिवसापासून, त्या ठिकाणची जनता भयभीत झालेली आहे की बाबा आपण एवढे चांगली घरं बांधलेली आहेत, आपलं घर पडतंय का?
गेले गेले
या भीतीनं ग्रासलेल्या जनतेबद्दल आपलं काय मत, काय त्यांना तुम्ही सांगू शकाल?
काही कर्मठ विचाराने विचाराच्या लोकांनी जे फॉरेस्ट येथे दलित वस्तीची वसाहत गेली साठ ते सत्तर वर्ष त्या ठिकाणी राहत असून ती जमीन वन विभागाने ग्रामपंचायतकडे हस्तांतरित केलेलं आहे.
कशासाठी?
सकस आहारसाठी केल्याने त्या सकस आहारमध्येच ग्रामपंचायत दलित वस्तीने भूमिहीन असल्यामुळे दलित समाज हा भूमिहीन आहे आणि तिथं कुठल्याही प्रकारची राहण्यासाठी उपलब्ध जागा नसल्यामुळे त्या ठिकाणी ग्रामस्थांनी दलित समाजाने तिथं रा वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्ये शासकीय सुविधा दिलेल्या आहेत. नमुना नंबर ग्रामपंचायत आठला आठला त्याची नाव नोंदणी आहे. शिवाय महाराष्ट्र शासनाने तिथे जे ज्या दलित वस्ती सुविधा आहेत त्या ठिकाणी राबवलेल्या आहेत. निश्चितपणानं आम्ही आज नामदार आठवले साहेबांची भेट घेऊन माननीय जिल्हाधिकारी आणि वनमंत्री यांच्या कानावर साहेब तुम्ही विनंती करा आमच्यासाठी आणि त्यांच्या तुमच्या प्रयत्नानं आमची दलित वस्ती कायमस्वरूपी आम्हाला ती जागा कशी पदरात पाडून देता येईल किंवा समाजाला कशा पद्धतीचा त्या ठिकाणी वस्तीला लाभ मिळेल या पद्धतीने आठवले साहेब म्हणले मी प्रयत्न करतो आणि निश्चितपणानं ती कायम करून देण्याच्या माध्यमातनं मी कलेक्टर साहेबांना बोललेलो आहे आणि वन विभागांच्या मंत्री महोदयांनाही बोलतो असे ते म्हणाले. आणि त्यांनी आज आम्हाला माननीय जिल्हाधिकारी यांच्या नावे एक पत्र दिलेलं आहे, वन विभाग मंत्री यांच्या नावे एक पत्र दिलेलं आहे आणि निश्चितपणानं आम्ही जोपर्यंत ती जागा दलित समाजाच्या नावावर दोन अडीचशे लोकांच्या नावावर होत नाही तोपर्यंत आम्ही दलित चळवळ ही कायमस्वरूपी ठामपणानं आठवले साहेबांच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून दलित समाजाच्या ज्या खऱ्या अडचणी आहेत की त्या अडचणी सोडवण्यासाठी दलित चळवळीचं सातत्यानं आम्ही चळवळीच्या माध्यमातून आंदोलन असो, रास्ता रोको असो किंवा अन्य चळवळीच्या उपोषण असो या माध्यमातून ती कशी आमच्या पदरात पाडून घेता येईल आणि समाजाला कसा न्याय मिळवून आठवले साहेबांच्या माध्यमात सहकार्याने मिळवून देण्याच्या बाबतीत दलित चळवळीच्या कार्यकर्त्याच्या सहकार्यानं मी निश्चितपणाने प्रयत्न करीन आणि अशा पद्धतीची भूमिका कुठल्याही पद्धतीनं आम्ही ही जागा समाजाच्या नावे करून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि इथून पुढेही करत राहणार आहे.
गावचे सरपंच विशाल कसबे देखील या या म्हणजे या घटनेच्या संदर्भात दलित कार्यकर्त्यांना पुढाऱ्यांना सहकार्य करत आहेत. ते गेल्या आठवड्यापासून या मुवमेंटसाठी राबत आहेत. त्यांचंही मत आपण याबद्दल जाणून घेऊया.
सुस्ते गावातील आंबेडकर नगर येथील जे अतिक्रमणचा जे विषय चालू आहे त्यामध्ये कोणीतरी गावामध्ये एका अनपढ व्यक्तीचे कान भरून त्याला काहीतरी भूलथापा जोडून त्याचे कान भरून त्याला काहीतरी सांगून असं करूया तसं करूया, वन विभागाला तक्रार करूया, ह्या लोकांचा उठाव करूया असं सांगून त्याचे कान भरलेले आहेत. तरी पण आपल्या गावातील लोकांनी त्याच्या न नादी लागता आपला आपला काय प्रयत्न आहे ते आपल्या नावावर जागा करून घ्यायचा हे आपला प्रयत्न आहे. आणि गावातील ग्रामपंचायत सुस्ते आंबेडकर नगरच्या पाठीमागे आहे, तरी आमच्या गावचे नेते दिलीपप्पा घाडगे हे देखील पाठीमागे आहेत.
या ठिकाणच्या लोकांचं अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी ग्रामपंचायत सदैव पाठीशी राहील असा ठाम शब्द सरपंच विशाल कसबे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे. Superfast maharashtra news साठी कलानगर मुंबई इथून संपादक नेताजी वाघमारे.